Lokvrutta news. गुरुवार बाग येथे वेगवेगळ्या मंडळांच्या गणपतींची आणि देवींची मूर्ती ठेवण्यासाठी केलेल्या पत्र्याच्या शेड विरोधात नागरिकांच्या तक्रारी. शाहू उद्यान म्हणजेच गुरुवार बाग येथे वेगवेगळ्या मंडळांच्या गणपतींची आणि देवींची मूर्ती ठेवण्यासाठी केलेल्या पत्र्याच्या शेड विरोधात नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. सद्य परिस्थितीत येथे काही लावलेले वृक्ष तोडून त्या जागेमध्येच ही शेड उभी करण्यात येत आहेत. बागा म्हणजे शहराच्या श्वास असतात आणि त्याच बागेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशी पत्र्याची शेड उभी केल्यामुळे बागेच्या जागा संपत चाललेल्या आहेत. बागेत फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा या सगळ्यासाठी विरोध आहे. हे असेच चालू राहिले तर भविष्यात येथे फक्त टपऱ्या आणि शेड दिसतील अशी तक्रार यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी केली.
गुरुवार बागेमध्ये ज्येष्ठ नागरिक सकाळी फिरायला येत असतात. संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तसेच गुरुवार बागेची स्वच्छता, गुरुवार बागेची देखभाल, ओपन जिम व्यवस्थित राखणे याचं काम सुद्धा हरिओम ग्रुपचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहानं करत असतात. हे करत असताना ही बाग चांगली राहावी, ह्या बागेचं स्वच्छता राहावी आणि त्याचा मान सातारा नगर परिषद मिळावा, सातारा नगर परिषदेचं नाव कुठं कमी होऊ नये, त्याला कुठंतरी हे लागू नये अशी ज्येष्ठ नागरिकांची, हरिओम ग्रुपच्या सदस्यांची भावना असते. हे करत असताना बागेच्या काही भागामध्ये सातारा शहरातील गणेशोत्सवचे कार्यकर्ते त्यांच्या गणपतीच्या मूर्ती ह्या तसेच देवी ह्या याचं शेड उभारून त्याच्यामध्ये ते ठेवत असतात. भावना चांगली असेल असली तरी प्रत्येकजण येईल आणि बागेचा थोडा थोडा थोडासा भाग धार्मिक कार्यासाठी वापर केला तर ते थोडंसं योग्य वाटत नाही. मग बागेचं थोडंसं विद्रूप होण्याची शक्यता येत आहे, दिसत आहे. तरी जे कार्यकर्ते जे आहेत, आमचेच कार्यकर्ते आहेत, आमच्यातलेच आहेत, त्यांना माझी विनंती राहील की थोडंसं या गोष्टीला थोडंसं होऊ देऊ नका, दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी त्याची व्यवस्था करा. सार्वजनिक ह्याच्यामध्ये थोडंसं किंवा बागेचं विद्रुपीकरण होणार नाही याबद्दल त्यांनी काळजी घ्यावी अशी आम्हा ज्येष्ठ नागरिकांची, हरिओम ग्रुपच्या सर्व सदस्यांची संबंधितांना विनंती राहील. एवढंच मी या निमित्तानं त्यांना
अति अतिक्रमण हटाओ, बाग बचाओ.
असं ते त्यांच्या भावना आहेत त्या आपणापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे, केलेलं आहे.
मंदिरासाठी सुद्धा त्यांनी मध्ये चालू होता प्रयत्न, तो सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळं
संबंधितांनी त्याची नोंद घ्यावी.
ते काम बंद पडलं. ते हरिम ग्रुप आमचा स्वच्छता ठेवण्यापासून, बाग जिमचं मेंटेनन्स करण्यापासून सगळं आम्ही करतोय. परंतु मध्यंतरी समाज मंदिराच्या नावाखाली एक मोठा तुकडा संडास तिथला तोडून परत त्याच्या तिथं अं, अतिक्रमण करायचं चाललेलं, ते आम्ही हाणून पाडलं. तेवढी जागा आम्ही वाचवली. पण आता हे सगळं जे शेड आता मारायचं चाललंय, त्या शेडच्या तिथं आम्ही लावलेले रामफळाचं आणि बहावा जे राज्यफुल आहे आपलं, त्या राज्यफुलाची झाडं ते शेडमध्ये जाणार आहेत आणि आम्ही झाडं वाढवतोय आणि ही झाडं तोडतायत आणि शेड मारून बागेचं विद्रुपीकरण करतायत. त्याला आमचा आक्षेप आहे.
हे योग्य वाटत नाही. संबंधितांनी त्याची नोंद घ्यावी एवढीच विनंती आहे.
काळजी घ्यावी.
नाही, स्पष्ट भाषेत याला विरोध आहे.
मग काय तर
या गो अशा आणि अशा गोष्टींना विरोध.
चांगलं व्हायरल होत्यात.
हो.